नमस्कार आज आपल्या सर्वांच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी माननीय आमदार अप्पासाहेबांना काही सांगू इच्छितो माननीय आमदार साहेब ही लढाई हे इलेक्शन तुमच्या आणि माझ्यामध्ये आहे तुम्ही विनाकारण या लढाईमध्ये माझ्या कार्यकर्त्यांना ओढू नका तुमच्या मार्फत त्यांना धमक्या दिल्या जात आहे तुमची अंबिशन प्रलोभन दिले जात आहे तुमची गुंड कार्यकर्ते त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियांना झटकवत आहे अशा दहशतीचे प्रकार आपण तुम्ही त्वरित थांबवावे अन्यथा गाठ ह्या मर्दाशी तुमची आहे खर तर आपण की मागच्या प्रेस कॉन्फरन्सला तुम्हाला ठणकवून सांगितलं होतं की जो डमी अमोल शिंदे तुम्ही उभा केलेला आहे तुम्हीच उभा केलेला आहे आणि त्याचे प्रश्न मी तुम्हाला तुम्ही त्याला डिनाय केलं याचा अर्थ सर्व जनतेला माहिती झालेला आहे की तो उमेदवार तुम्ही उभा केला आहे तुम्ही इतके घाबरलेले आहात कि तुमच्या स्वगर्षाने तुम्ही त्याचा प्रचार पण करत आहात त्याच्या प्रचाराच्या तुम्ही गाड्या लावलेल्या आहात त्याच्या नावाने तुम्ही मेसेज पाठवता आणि मला जे कळालं आहे की येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये सतरा अठरा तारखेला तुम्ही दमी अमोल शिंदेच्या नावाने तुम्हा स्वतःला पाठिंबा मिळाला अशा आशयाचं पत्र किंवा काय रिलीज करून एक खोटी सहानुभूती घेण्याचा प्रयत्न तुम्ही या निमित्ताने करणार आहात मी आपल्या प्रेसच्या माध्यमातून सगळ बाजूला मतदारांना सांगू इच्छितो की माननीय आमदार अशा प्रकारच म्हणजे अत्यंत खालच्या दर्जाचं राजकारण आपल्या मतदारसंघामध्ये करत आहे खर तर हा आपला मतदारसंघ हा सुसंस्कृत आहे या अगोदर अशा प्रकारचं राजकारण कधीही आपल्या मतदारसंघामध्ये झालेलं नाही पण आपल्या मुलाच आपल्या कुटुंबाच राजकारणामध्ये स्थिर करण्याकरता स्वतः आमदार म्हणून घेण्याकरता तुम्ही वाटेल त्या लेव्हलला जाण्याचा प्रयत्न या निमित्ताने करता खरं मला काही माझे वरिष्ठ पोलीस अधिकारी त्यांच्या माध्यमातून मला सांगण्यात आलं की अमोल भाऊ तुम्ही जरा जपून राहा रीड राहा मान्य आमदार ह्या इलेक्शनला जिंकण्याकरता वाटेल त्या लेव्हलला जाण्याच्या प्रकारात आहात तुमच्या जीवाचंही बरं वाईट उलट शकत किंवा कुठल्याही खालच्या पातळीवर ते राजकारण करू शकतात अशा प्रकारचा एक संदेश मला पोलीस अधिकाऱ्यांकडता आलेला आहे पण मान्य आमदारांना या निमित्ताने मी सांगू इच्छितो की आमदार साहेब माझे निष्ठावान आणि प्रामाणिक कार्यकर्ते हे माझ्यासोबत आहे परिवर्तनाच्या यात्रेमुळे सहभागी झालेले माझ्यावर प्रेम करणारी पाचोरा भगवती जनता माझ्यासोबत आहे त्यांचं प्रेम माझ्यासोबत आहे तुम्ही कितीही खालच्या प्रकारचं राजकारण केलं कुठल्याही प्रकारचं येऊन माझ्या शरीरा इजा पोचवण्याचा प्रयत्न केला तरीही हा अपशिबद्धणार नाही हरणार नाही आणि याला काहीही होऊ शकत नाही मला खूप वाईट वाटत की ज्या पद्धतीमध्ये आमदार साहेब हे इलेक्शन घेऊन चालले त्या पद्धतीचे इलेक्शन पातोरा बडवा महाराजांनी या पहिले कधीही बघितलेलं त्यांना असं वाटत की इथली जनता मुनकच आहे या जनतेला काही कळत नाही त्यांनी उमेदवार उभा केलाय त्यांनाच लोकांना काहीच कळत नाही पण आपण जेव्हा पिते ना तिला असं वाटतं की ती पिते माहिती डोळे बंद पीत पित असते पण तिला संपूर्ण जग हे बघत असत तुम्ही पाठवलेले एस एम एस तुम्ही तयार केलेल्या गाड्या उद्या तुम्ही खोटा तरी म्हणत की पाठिंबा मी अमोल शिंदे मला दिलेला आहे हे सगळं करा हा तुम्ही त्याचा गाडीवर फोटो सुद्धा वापरतो याचा अर्थ काय हे लोकांना सगळ्यांना कळत की हे सगळं कट कारस्थान स्वतःला जिंकण्याकरता केलेलं आहे तुमचं त्यामुळे मी आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा जनतेला सांगू इच्छितो जातीपातीचं दहशतीचं गुंडगिरीचं राजकारण हे मान्य आमदार किशोरप्पा हे आपल्या मतदारसंघामध्ये करत आहे पण इतकी जनता आता हे कपरून घेणार नाही जनतेने यावेळेस ठरून टाकलेलं आहे की ह्यावेळेस परिवर्तन होणारच आहे आणि मी माझी लढाई ही कोणाशीच नाही तर जनतेने इतकं भरभरून प्रेम मला तर येत आहे की जिंकण्याच्या सगळ्या गोष्टींच्या खूप कोडबंत मी निघून गेलेलो आहे ही लढाई जे हरणार आहे त्यांच्या त्यांच्यामध्ये आता राहिलेली आहे की मी दोन नंबरला खेळतो तर मला किती मतं मिळतात मी तीन नंबरला मिळतो तर मला किती मतं मिळतात अशा पद्धतीने आहे ज्या पद्धतीमध्ये मी जेव्हा प्रचारामध्ये राहतोय सभा घेतोय लोक ज्या पद्धतीत मला प्रेम देत आहे ते बघून मला लक्षात येत आहे की मी मागे बोललो होतो की एक लाख पक्षांना जास्त मतं मिळतील किंवा मी आता असं म्हणतो की तो आकडाही खूप मोठ्या प्रमाणात जाईल असं मला दिसतंय बापासाहेबांनी कितीही पैशांचा वापर केला तरी आता ही लढाई जनतेची विरुद्ध झालेली आहे धनशक्ती विरुद्ध झालेली लढाई त्याच्यामुळे अप्पा आपण कुठल्याही लेवलला जरी गेला तरी जनता ही आता माझ्याबरोबर येऊन गेलेली आहे ती या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो अप्पासाहेब तुम्ही काही जरी केलं तर जनतेचं भरभरून प्रेम आता मिळणार आहे आणि त्या प्रेमाच्या जोरावर हे इलेक्शन मी लाखांपेक्षा जास्त मतांनी जिंकून दाखवेल हे आपल्याला सांगतो धन्यवाद